हा बघू शकता तुम्ही, पावसाचा आता सर्वीकडे उपटटी झाल्यानंतर पाणी पऱ्याला. ही काली गाय आहे ना, ही कोकण गिड्डा, ही आपल्या कोकणातली गाय आहे. चल चल चल. नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये मी Nilesh vane तुम्हा सर्वांचा मनापासून स्वागत करतो. मित्रांनो संध्याकाळचे 3:30 3:45 वाजत आलेत आणि मी आता आलोय मालावरती गाई न्यायला. सकाळी आम्ही 8 वाजता सोडून लावतो आणि संध्याकाळी 4:30 3:30 ते 4:30 पर्यंत आणायला जातो. तर मी आता आलो इकडे आणि गाई पण भेटल्यात आपल्या, चरत चरत पुढे आलेत. पण हा पावसाळ्याचा वातावरण तुम्हाला दाखवण्यासाठी मी इथे आलो. हा बघू शकता तुम्ही, पावसाळ्याचा आता सर्वीकडे उपटटी झाल्यानंतर पाणी पऱ्याला आलेला आहे. हा फक्त पावसाळ्याचाच असतो, उन्हाळ्याचा इकडे थोडाफार पाणी नसतो. हा ह्या साईडून पाणी येतो पूर्ण इकडे आणि हा दुसऱ्या साईडून येतो पाणी आणि हा सर्व एका ठिकाणी होऊन दोन्ही साईडचा पाणी खाली जातो त्या साईडला. आणि तुम्हाला गाई दाखवतो आपल्या कुठे आहेत त्या. आणि इथे आमची गावाची विहीर आहे, इथून आमच्या वाडीला पाणी जातो वरती. विहीर पण किती भरले तेवढी बघूया आपण. तिचा पण नवीनच काम झालंय, पूर्ण भरले विहीर आता. काय आणायला आलो होतो आपण, गाई पुढे सटकल्या आणि पाठी राहिलो मी. हे दुसऱ्याचा बैल आहे, हा दुसऱ्यांचा बैल आहे इथे. बघा कसा तयार होतोय आता. आणि काही गेलेत पुढे, मी तिथेच राहिलो पाठी. 8 वाजेपर्यंत गुरं सर्वांची माला जातात आणि संध्याकाळी 3:30 4 4:30 पर्यंत सर्वांचे गुरं रिटर्न येतात सर्व मिळून. दिवसभर रानात चरतात सर्व.
हे करंची गाय आपल्या गाई पुढे आहेत. सर्वांची पोटं बघा कशी एकदम फुल चरून येतात आता. म्हणजे सकाळी 8 ते संध्याकाळी 3:30-4 वाजेपर्यंत चरत असतात. सर्व लोक गुरं न्यायला आलेले असतात तिकडे. ही आपली पाडी आहे. सर्व गुरं आपापले घेऊन जातात. चल, तुमची काय पाठवून येते? होय, मागे आहे तिथे.
आणि कुठे ती दिसली?
इथे होती, या वाटा खाली गेले तिथे.
होय काय?
हां
येते नाही वा गेला बघ आता बाळ तिला परवा घंटा होता.
हां,
मग आता बघ तिचा गला कसा सुकतोय.
हो आहे त्या राघवता त्यांचा बैल पण आहे तिकडं. हे अजितची पण आहे. मारतेस का तिला? होय, मोठी झालीस का? चल, काय मारते तिला, या गायला मारते ही पाडी. एवढी ताकद आली तिला, वर्ष नाही झालं तेव्हा. दिवसभराचे चरून येतात एक साथ गुरं, सर्व जास्त गुरं नाही आता.
जास्त गुरं नाहीत, 100 घरं आहेत. 100 घरामध्ये जवळजवळ 50 एक घरं बंद आहेत, लोक मुंबईला राहतात. म्हणजे 50 एक घरामध्ये गावी लोक राहतात, त्यांची फक्त 8-9 जणांची फक्त गुरं आहेत, बाकी सर्वांची गुरं नाहीत. चल, ही काली गाय आहे ना, ही कोकण गिड्डा, ही आपल्या कोकणातली गाय आहे, कोकण गिड्डा ओरिजिनल. असे गाय आता आपल्याकडे, अशा गायी आता आपल्याकडे नाही दिसत आहेत. ते आता लोक जर्सी गाई वगैरे पाळतात. ही एकमेव गाय आहे कोकण गिड्डा. चल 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 चल. अरे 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 अरे. चल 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 चल
याला सर्व याला माझी काय काय तुझ्यासारखी वाटली ना, दागिन्याची वाटली.
चल.
हा, अशा दिवसभराच्या आल्या तोंडून त्या काय. चल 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 चल.